अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन. बुलढाणा अर्बनची आर्थिक स्थिती भक्कम, सरव्यवस्थापक कैलास कासट यांचं प्रतिपादन. बुलढाणा अर्बन बँकेबाबत पसरवल्या जाणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन बँकेचे सरव्यवस्थापक कैलास कासट यांनी केले आहे. काही चुकीच्या लोकांकडून बुलढाणा अर्बन संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती मराठवाड्यात पसरली जात असून अशा बदनामी करणाऱ्यांना शोधून त्यांच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. कासट यांनी सांगितले की बुलढाणा अर्बनची एकूण परिस्थिती अत्यंत चांगली व मजबूत आहे. बँकेच्या राज्यभरात एकूण चारशे बहात्तर शाखा कार्यरत आहेत. सध्या बँकेच्या ठेवी सुमारे पंधरा हजार पाचशे कोटी रुपये असून ग्राहकांचा बँकेवर दृढ विश्वास आहे. बँकेकडून दिलेले सोने तारण व वेअरहाऊस सुरक्षित कर्ज सुमारे सात हजार कोटी रुपये आहे, तर एकूण कर्ज वाटप अकरा हजार कोटी रुपये इतके आहे. याशिवाय संस्थेची एकूण मालमत्ता तीन हजार कोटी रुपये इतकी असल्याची माहिती त्यांनी दिली. बुलढाणा अर्बन ही आर्थिकदृष्ट्या सक्षम व विश्वासार्ह संस्था असून ग्राहकांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता बँकेच्या अधिकृत माहितीवर विश्वास ठेवावा, असे आवाहन सरव्यवस्थापक कैलास कासट यांनी ग्राहक व ठेवीदारांना केलं आहे. काय म्हणाले कासटजी ते ऐकूयात.
मी कैलास कासट, बुलढाणा अर्बन संस्थेचा सरव्यवस्थापक या पदी आहे. मी आज बदनापूर आणि अंबड या ठिकाणी व्हिजिटला असतानाच आपण माझा मुलाखत घेत आहात. संस्थेच्या एका बीड जिल्ह्यामधील वडवणी शाखेवर एक अफवा पसरवण्यात आली की बुलढाणा अर्बन ही बंद होणार आहे आणि आपलं सोनं सत्तर हजारांनी ठेवलेलं आहे, संस्था ही दीड लाख रुपयांनी विकून ही संस्था पळून जाणार आहे, अशा प्रकारचं एक मॅसेज किंवा तिथे व्हायरल झाला आणि त्या एक विशेषतः एका समुदायामध्ये एक प्रचंड गर्दी वडवणी या शाखेवर सोनं सोडविण्याकरता झाली आणि त्याच माध्यमातून सोशल मीडियावर एक अफवा पसरवण्यात आली की बुलढाणा अर्बन बंद पडणार या भीतीने लोक ठेवी काढणाऱ्याची आणि सोने तारण कर्ज सोडवण्याची गर्दी जमली. या या माध्यमाद्वारे लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला आणि शाखेमध्ये आज सोनं सोडवणाऱ्यांचीच गर्दी जास्त आहे, ठेवीदारांची गर्दी नगण्य प्रकारची आहे. तर स लोकांना प्रत्येकांना पाकिट मिळत आहे, सो ज्यांच्या ठेवी आहेत त्यांनाही मिळत आहे, परंतु संस्थेकडे जी स्थिती आहे ती भक्कम असल्यामुळे संस्थेला कसंही घाबरण्याचं काम नाही. लोकांनी या अफवावर विश्वास न ठेवता संस्थेच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवावा. संस्थेचं मूळ भांडवल जे आहे पंधरा हजार पाचशे कोटींच्या संस्थेच्या ठेवी आहेत, चारशे बहात्तर शाखा आहेत. या शाखामध्ये सगळीकडे सुरळीत व्यवहार चालू असताना मराठवाड्यातील सात ते आठ शाखेवर अशा प्रकारची अफवा पसरवून एक निगेटिव्ह पसरवण्याचं काम काही लोक करत आहेत आणि त्याचा काही लोकांनी फायदा घेण्याच्या दृष्टीनं स संस्थेला बदनाम करण्याच्या दृष्टीनं एक अफवा पसरवण्याचंही कार्य या ठिकाणी झालेलं आहे. तरी मी संस्थेच्या वतीनं सर्व सभासदांना विनंती करेल की कोणत्याही प अफवाला बळी न पडता संस्थेच्या विश्वासार्हता ही कुठेही गमावलेली नाही. संस्था ही भक्कम आहे. संस्थेच्या तीन हजार कोटींच्या वा असेट्स आहेत, पाच हजार कोटीची लिक्विडिटी आहे, सात हजार कोटीचं सेक्युअर्ड लोन आहे. त्यामुळं कोणत्याही पद्धतीचं घाबरून सभासदांनी जाऊ नये आणि या निष्फळ जे प्रचार केला जात आहे किंवा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे, तर ते कृपया कोणीही त्याला लक्ष करू नये. आणि मी संस्थेच्या वतीनं पुनश्च तुम्हाला विनंती करेल, आवाहन करेल की घाबरून न जाता ज्यांनाही ज्यांची मनात भीती असेल तर त्यांनी संस्थेमध्ये यावं, आपलं गोल्ड पाकिट घेऊन जावं. जर कोणाच्या मनात ठेवीबद्दल वातावरण भीतीचं असेल तर त्यांनी काढून न्यावं आणि ज्यावेळी संस्थेवर पुन्हा विश्वास असेल तर त्यांनी पुन्हा ठेवावं, असं आवाहन.
जो कोणी अफवा पसरतो अशा अफवा पसरवणाऱ्याच्या विरुद्ध तुम्ही कारवाई करणार का?
ज्याही आम्ही एक संस्थेने याबद्दल निर्णय घेतलेला आहे की जो बी निगेटिव्ह मेसेजेस किंवा निगेटिव्ह व्हॉट्सअपवर मीडियावर जो काही व्हायरल होत आहे तर त्याच्यावर आमची एक यंत्रणा काम करत आहे. लवकरच आम्ही त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला नियमाप्रमाणे एफ I R दाखल करणार आहोत.
आबरू नुकसानीचा दावाही दाखल करणार आहात का तुम्ही? आबरू नुकसानीचा दावाही दाखल करणार आहात का?
त्यासोबत जोही ज्या काही नियमामध्ये ज्या गोष्टी बसत असतील त्याही त्यामध्ये ॲड केल्या जाणार आहे.
आपलं पूर्ण नाव काय?
माझी संस्थेचा सरव्यवस्थापक कैलाश कासट आहे,
बुलढाणा.
बुलढाणा.
जे असणारे सोने तारणचे फॉर्म आहे याच्यात, यापैकी फॉर्म काढून देण्यात येत आहे व आतमध्ये जाऊन पाकिट आणून जस्ट इमिजिएटली कस्टमरच्या हातात फॉर्म सपोर्ट करून फॉर्म सही सही घेऊन सोने तारण जे ठेवलेले असते ते त्यांच्याजवळ देत आहे. दाखवा. हे अशा प्रकारचे काउंटर आल्यानंतर ह्याच्यावर असा नंबर असतो, ह्या नंबरमधून हा फॉर्म काढतो आम्ही. लगेच तो फॉर्म आतमध्ये काउंटर आतमध्ये देतो, ते लगेच सोन्याचं पाकिट काढतो, ते बाहेर देतो. लगेच फॉर्मवर सही, रजिस्टरवर सही घेऊन पाकिट कस्टमरच्या हातात सपोर्ट केलं जातं. ह्या प्रोसिजरला फॉर्म काढल्याच्या नंतर एक पंधरा ते दहा मिनिटाचा टाईम लागतो.
गर्दी झाल्यामुळे हे होते समजा.
गर्दी झाल्यामुळं एक ॲट ए टाईमला एक तीनशे ते चारशे कस्टमर वन टाईमला आल्यामुळं थोडासा ताणतणाव वाढत आहे, बाकी कोणताही संभ्रम नाही आहे.